नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण ब्लॅक बीन्स म्हणजेच काळे वाल याची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. सुके काळे वाल आहेत हे, याच्या ओल्या शेंगासुद्धा बाजारात मिळतात, पण आज आपण सुकवलेल्या काळ्या बीन्सची भाजी करणार आहोत. हे मार्केटमध्ये स्टोअरमध्ये मिळतात, तुम्ही आणायचे आणि रात्री भिजत घालायचे आणि सकाळी याची भाजी करायची. तुम्ही बघू शकता हे काळे वाल आहेत, साईज लहान आहे याची, चवळीपेक्षा थोडीशी मोठी आणि राजम्यापेक्षा लहान अशी याची साईज असते. हे काळे वाल मी चांगले निवडले आणि एका भांड्यामध्ये घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी टाकूया आणि हे वाल स्वच्छ धुवून घेऊया. दुकानांमध्ये कडधान्यांना पावडर लावून ठेवलेली असते कीड लागू नये म्हणून. यासाठी आपण दुकानातून कडधान्य आणली की ती चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच भिजत घालायची. हे वाल मी छान धुतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. तीन ते चार इंच पाणी वरती येईल एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे हे वाल फुगतात ना, ते पाणी पूर्णपणे शोषतात, त्यामुळे पाणी जास्त टाकायचं. आता झाकण ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी बघूया. रात्रभर हे वाल मी भिजत ठेवलेले होते. आता आपण सकाळी बघतो आहोत आणि पाण्याचा कलरही चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता, कारण हे काळे वाल आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी चांगले भिजलेले आहेत. आता हे भिजवलेले वाल आपण कुकरला लावून घेणार आहोत. तीन ते चार शिट्ट्या करायच्या कुकरच्या आणि मऊ शिजून घ्यायचे हे वाल. आता मी कुकर घेतलेला आहे, पाणी काढून टाकलेलं आहे या काळ्या वालमधलं आणि आपण वाल हे कुकरमध्ये टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी टाकूया. दीड ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे वाल शिजताना पाणी थोडंसं आटणार आहे आणि थोडंसं आपल्याला रस्स्यासाठी राहणार आहे, म्हणून दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. अगदी चिमूटभर मी मीठ टाकणार आहे याच्यामध्ये, म्हणजे वाल येत ना खाताना आळणी लागणार नाही. आता झाकण लावूया आणि तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया, गॅसची फ्लेम मीडियम ठेवून. ही भाजी मी सकाळी करते आहे म्हणून मी रात्री वाल भिजवलेले होते. तुम्हाला संध्याकाळी ही भाजी करायची असेल तर सकाळी तुम्ही आठ ते नऊ वाजता वाल भिजवा आणि संध्याकाळी भाजी करा. आता मी तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या आणि कुकर आता उघडलेला आहे. आता आपण वाल शिजले आहेत का ते बघूया आणि तुम्ही बघू शकता अगदी मऊ असे शिजवून घेतलेले आहेत हे काळे वाल मी. हे कच्चे ठेवायचे नाही, मऊ शिजवून घ्यायचे तरच त्याची भाजी छान होते. आता आपण मसाला तयार करूया. यासाठी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीरही लागणार आहे आपल्याला. एक इंच आलं मी कट करून घेतलेला आहे, बारा ते पंधरा पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप आहेत हे. हा सर्व मसाला आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. कांदा, खोबरं सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इतपत आपल्याला हे बारीक करायचं आहे. आता आपण कढई गॅसवरती ठेवूया आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊया.
काळे वालही शिजलेले आहेत आणि मसालासुद्धा तयार आहे कांदा खोबऱ्याचा. आता मी तेल टाकलेलं आहे दीड चमचा. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक तमालपत्र टाकूया. त्याचबरोबर दोन ते तीन काळी मिरी, दोन लवंगा आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडाही टाकलेला आहे. अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकलेले आहेत. आता मी एक टोमॅटो बारीक कट करून टाकते आहे याच्यामध्ये. छोट्या साईजचा टोमॅटो आपण वाटणामध्ये वाटला होता आणि अजून छोट्या साईजचा टोमॅटो मी तेलामध्ये सुद्धा परतून घेते आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये जो मसाला वाटून घेतलेला आहे तो याच्यामध्ये ॲड करूया. कोथिंबीर भरपूर वाटलेली आहे मी त्याच्यामध्ये, म्हणून कलर बघा किती सुंदर आलेला आहे वाटणाचा, मस्त हिरवागार कलर आलेला आहे. आता हे वाटण आपण छान परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आपल्याला. मिक्सरमध्ये बारीक वाटण करताना मी पाणीसुद्धा टाकलं होतं, त्यामुळे आपण पाणी टाकायचं नाही, असंच आपल्याला हे वाटण शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे, पाणीसुद्धा आटत आलेलं आहे आणि या वाटणाला तेल सुटतं आहे. वाटण छान परतल्यानंतर घरगुती लाल तिखट मसाला मी याच्यामध्ये दीड चमचा टाकून घेते. त्याचबरोबर धणे पावडर आणि जिरे पावडरसुद्धा आपण अर्धा अर्धा चमचा टाकूया आणि थोडीशी हळद टाकूया. आता हे कोरडे मसालेसुद्धा आपण छान परतून घ्यायचे आहेत. बाकीचा कुठलाच मसाला मी टाकलेला नाही आहे, फक्त घरगुती लाल तिखट मसाला मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि कलर बघा मसाल्याचा किती सुंदर आलेला आहे. आता हा मसाला आपण छान परतून घेऊया. कोरडे मसाले हे लगेचच जळतात, म्हणून आपण थोडाच वेळ परतायचे की नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला लागलेला होता, त्यात पाणी टाकून मिक्सरचं भांडं धुवून मी तेच पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला छान शिजवून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि अगदी सुंदर खमंग सुगंध येतो आहे. मसाला छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये शिजवलेले काळे वाल टाकणार आहोत. मसाला अगदी छान शिजलेला आहे. आता आपण काळे वाल याच्यामध्ये टाकूया. काळे वालसुद्धा आपण अगदी छान मऊ शिजवून घेतलेले आहेत आणि वाल शिजवलेले आहेत, त्यामुळे आपल्याला ही आहे ना सहा ते सात मिनिटेच भाजी उकळायची आहे. त्यामुळे मसाला अगदी चांगला शिजवून घ्यायचा आपण आधी, कारण नंतर तो शिजत नाही. मसाला जर तुम्ही कच्चा ठेवला तर काळे वाल टाकल्यानंतर आपल्याला भाजी जास्त उकळता येत नाही, त्यामुळे मसाला कच्चा राहू शकतो. यामुळे अगदी छान शिजवून घेतलेला आहे मसाला. आता रस्सा जेवढा दाटसर हवा आहे तेवढं पाणी आपण टाकून घेऊया. मी जास्त घट्टही करणार नाही आहे ही भाजी आणि पातळही नाही, मध्यम ठेवणार आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकूया आणि थोडीशी कसुरी मेथीसुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. अर्धा चमचा कसुरी मेथी मी याच्यामध्ये टाकून घेते. आता सर्व साहित्य आपण छान मिक्स करूया आणि सहा ते सात मिनिटे ही भाजी उकळून घेऊया. आधी आपण दीड ग्लास पाणी टाकलं होतं वाल शिजवताना आणि आता मी अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे. बघा एवढा रसा पुरेसा आहे आणि भाजी दाटसरही झालेली आहे. आता आपण ही उकळून घेऊया.
आणि आता बघू शकता तुम्ही सहा ते सात मिनिटे ही भाजी उकळून घेतलेली आहे आणि तयार झालेली आहे काळ्या वालाची भाजी. अगदी सुंदर चविष्ट लागते ही भाजी. तुम्ही गरमागरम भाताबरोबर खा किंवा भाकरीबरोबर चुरून खा, चपातीबरोबर सुद्धा मस्त लागते. आणि कलरही बघा किती सुंदर आलेला आहे आणि अगदी चविष्ट अशी काळ्या वालाची भाजी गरमागरम खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपण ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर अगदी मस्त अशी गावाकडच्या पद्धतीची काळ्या वालाची भाजी आपण केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशी काळ्या वालाच्या भाजीची रेसिपी मिळेल. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.